नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Admin Ninad या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रातील नामांकित लोकसत्ता वर्तमानामध्ये जी बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, जी दिनांक 1 मे 2025 पासून राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि त्या अधीनस्थ सर्व शासकीय महाविद्यालयांमधील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना बायोमेट्रिक अटेंडन्सऐवजी फेस रिडिंगद्वारे आपली हजेरी लावायची आहे आणि त्यानुसारच त्यांचं मे 2025 या महिन्याचं वेतन अदा करण्यात येणार आहे. आपल्याला माहितीच आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक 1 एप्रिल 2025 पासून हा शासन निर्णय लागू केला आणि त्याद्वारे बायोमेट्रिक अटेंडन्स आधार बास या सिस्टीमद्वारे त्यांचं एप्रिल महिन्याचं वेतन काढण्यात येणार आहे. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय असतील किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असतील, ज्यांना DMER असं आपण म्हणतो, त्यांच्यामध्ये ऑलरेडी बायोमेट्रिक अटेंडन्स ही पद्धत लागू होती, त्यानुसार त्यांचं वेतन काढण्यात येत होतं. मात्र त्याऐवजी त्यांनी फेस रिडिंग ह्या पद्धतीचा अवलंब केलेला आहे. याचाच अर्थ असा की DMER प्रमाणेच DHS मधील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना भविष्यामध्ये फेस रिडिंग हा ऑप्शन नक्की येऊ शकतो, त्याद्वारेच त्यांचं वेतन अदा केलं जाऊ शकतं. भविष्यातील नक्की तरतुदी काय आहेत आणि सध्या DMERमध्ये वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागामध्ये सध्या बायोमेट्रिक अटेंडन्सऐवजी फेस रिडिंग पद्धत का अवलंबली जात आहे, त्याचा नक्की कसा परिणाम होणार आहे आणि अधीनस्थ प्राध्यापक, तंत्रज्ञ, अधिकारी कर्मचारी यांच्या साऱ्यांवरती ह्याचा कसा परिणाम होणार आहे याची इत्यंभूत माहिती जाणण्याकरिता आपण लोकसत्तामधील ते बातमीचं वाचन करणार आहोत, त्याचं ॲनालिसिस पृथक्करण करणार आहोत. गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025ची ही बातमी आहे. वैद्यकीय महाविद्यालयांमध्येही आता फेस रिडिंग 1 मेपासून अंमलबजावणी. राज्यातील वैद्यकीय महाविद्यालय व संस्थांमध्ये उपस्थिती दर्शविण्यासाठी आता फेस रिडिंग पद्धतीची चेहरा आधारित आधार प्रमाणीकरण अंमलबजावणी करण्याचा निर्णय राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने घेतला आहे. 1 मेपासून ही पद्धत लागू करण्यात येणार आहे. प्राध्यापकांना व अन्य कर्मचाऱ्यांना भिंतीवर बसवलेल्या उपकरणाद्वारे फेस रिडिंगबरोबरच मोबाईल ॲपद्वारेही उपस्थिती नोंदवता येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय व संस्थांमध्ये उपस्थितीसाठी फिंगरप्रिंट आधारित आधार सक्षम बायोमेट्रिक प्रणाली वापरण्यात येते. आता 30 एप्रिलपासून ही प्रणाली बंद करण्यात येणार असून त्याऐवजी 1 मेपासून फेस रिडिंग पद्धतीने उपस्थिती नोंदवण्याचे निर्देश राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने दिले आहेत. यामध्ये डॉक्टर व अन्य कर्मचाऱ्यांना भिंतीवर बसवलेल्या उपकरणांबरोबर मोबाईल ॲपद्वारे उपस्थिती दर्शवण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाविद्यालयातील प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, विभाग प्रमुख यांचे चेहऱ्याचे आधारे प्रमाणीकरण करण्यानंतर त्याची सर्व माहिती महाविद्यालयाचे अधिष्ठाता किंवा प्राचार्य यांच्या स्वाक्षरी व शिक्क्यासह पाठवावे असे निर्देश आयोगाने दिलेले आहेत.
मोबाईल ॲपद्वारेही उपस्थितीची नोंद करण्यात येणार आहे. मोबाईल ॲपद्वारे उपस्थिती नोंदवण्यासाठी संबंधितांना GPSद्वारे ठिकाणची माहिती शेअर करावी लागणार आहे. वैद्यकीय महाविद्यालयापासून 100 मीटरच्या परिघातच मोबाईलद्वारे उपस्थिती नोंदवण्यात येणार आहे. मात्र यासाठी वैद्यकीय महाविद्यालयांना GPSच्या निर्देशकांची माहिती आयोगाला देणे बंधनकारक आहे. 30 एप्रिलपर्यंत तांत्रिक अडचण दूर करण्यात येणार आहे. महाविद्यालयांना तांत्रिक समस्या आल्यास 30 एप्रिल 2025 पूर्वी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या तांत्रिक विभागाला कळवावे. तसेच सर्व वैद्यकीय महाविद्यालय आणि संस्थांच्या अधिष्ठाता किंवा प्राचार्यांकडून हे ॲप प्राध्यापकांच्या मोबाईलमध्ये सक्रिय केल्याची खात्री करणे अपेक्षित आहे. सो अशा रीतीने दिनांक 24 एप्रिल 2025ची ही बातमी आहे. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आता फेस रिडिंग पद्धतीनेच हजेरी नोंदवण्यात येणार आहे. त्यामुळे भविष्यात सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सुद्धा फेस रिडिंग पद्धत अवलंबण्याची शक्यता अत्यंत दाट आहे. या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि Admin Ninad चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.